शरद चंद्रजी पवार साहेबातील ज्येष्ठ नेते विजय दादा सर्वांचे खाता जैन शिफि विद्याचे चव्हाण जाणकरे सगळे आणि सरकारी आणि उपस्थित बंद भेटले एका अत्यंत महत्त्वाचा आणि समन देशामध्ये ज्याची चर्चा चालू आहे त्या त्यासाठी આ લોકોિકાણી આ સાર ધન્યવાદ દેતો સહન દેશો કે લોકસભે ધૈર્યશીલ માહિતી રાજ્યસભે મે आणि आम्ही गेले दोनशे जो बघतोय की तिचा खासदार देशाच्या अनेक राज्याचे आव्हान भेटतात ती दुसरी काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करतात आणि विचारतात की हे गाव आहे किती हे सवन देशातल्या संबंध्या लोकांच्या लक्षात आले नाही गावकऱ्यांच्या लक्षात कसं आणि तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन हा देश करतोय त्याचा आनंद आम्हाला हे कि गाजलं कशातलं सर्वात झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निघाला लोक निवडणूक येतात कधी भराम होतो काही तक्रारी येतात नाही असे नाही पण समन देशाला समन राज्याला निवडणुकीच्या संबंधीची असता ही असताना त्यांच्या मनात छमता काय येते याचा अर्थ आहे निवडणूक पद्धतीमध्ये काही शर्ता निर्माण झाली आणि मतदार जो आहे त्याला खात्री वाटत नाही म्हणजे काय आता आपण ई व्ही एमद्वारे हे मतदान घेतो तुम्ही वतन धावता त्याच्यानंतर तुम्हाला कळतं आणि तुम्ही समाधान होता मतदान झालं म्हणून पण काही निकाल असे आले की त्यामुळे तुमच्या मनात सरकार आणि तुमच्या मनात नाही लोकांच्या मनात सरकार ते अस्वस्थ झाले आणि याच्यात कुठल्या दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जात याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला ああ、ジャガサをお誕生したアメリカ。アメリカまで、ま、ま、ま、その平均れ略だった。ジャガサは6歳の女性をお誕生したり、イングランド。実際には、ま、その平均をお誕生した。ユーロを考えて、世界で、や、それだけ、夢を出すす अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी एव्ही एमचा विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे एव्ही एम नको काय असेल ते लोकांना मत खेची टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि त्यांचा धा का आमच्याकडे सरकार आली त्या संख्येच्या अनुभव आसपास काही गोष्टी दिसतात अर्थात जैन जयंत तुम्हाला काही अखेरवारी सांगितली आणि त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी गरज आहे आम्ही काय माहिती मला केली ती माहिती काय दिसते की लोकांनी मतदान केलं पण किती लोक निवडून आले ह्याचा आकडे त्या मतदानासाठी नाही आणि त्यामुळे साजिकच लोकांच्या मनामध्ये ही मोठी सरकार आलेली आहे आता ही गाव असेल ते काय करता येईल एकच गोष्ट आहे की आता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जागृती तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं असं वाटलं मी इथे यायचं ठरवलं चार पाच दिवसाचं होचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात सांगा आली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊ ते अधिकृत नव्हतं सहकार्य नव्हतं तुम्ही गावाने वसून ठरवलं की असं पुन्हा एकदा मधा वेगळ्या पद्धतीने करायचं आता आज तुमचा अधिकार होता पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खात्यानी चंदी का कोणता कायदा असाय आज या ठिकाणी मी भाषण करतोय तुम्ही ऐकताय उद्या पोलीस खात्यानी इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही हे कुठं काय असं कुठं कायदा आहे आणि असं असताना तुम्हाला इथे जमायचंच नाही जमाव बंदी तुमच्याच गावात अशी गमतीची गोष्ट ते या ठिकाणी का केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खत्रे भरले मला काही समजत नाही खतरा हे गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याचा खतरा भरा पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचे त्यासाठी खचर आणि ह्या खचरा तिन घरला गावचे सरपंच आहेत असे आमदार जानकर आहेत या सगळ्यांना विनंती ही आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या जमावबंदीचं रेकॉर्ड इथे काय का जो प्रत्यक्ष बंदी करून

देशाच्या प्रधानमंत्र्याकड देशाचं केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे सुधारू हे कशासाठी आपण म्हणतो की महाताजी गेल्याचं दुःख नाही काल सोपवत हे निवडणूक यांच्या काल एकदा सोपवला की तुम्हा सर्वांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि मी सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्यातल्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला एव्ही आम्ही मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीने निकाल पाहिजे आणि त्या ठरावची आमच्याकडे द्या ते आमच्याकडे देतील त्या संबंधी कुठं फोसवायचं त्या ठिकाणी ते होत मी बोललो ते काल त्यांनी मला सल्ला दिला त्यांनी असं सांगितलं की फवारसाहेबांनी हे करणं योग्य नाही काय चुकीची गोष्ट की तुमच्या गावी येणं चुकीच आहे तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीच आहे काही पद्धतीच्या लोकांच्या म्हणून शंका ते शंकेची माहिती घेऊन નિસન કર્યા છે કાળજી ગયા હુકી લોકશાહી કી લોક અને તે અધિકાર જસન કરતી આજ ઉઠાવે મુખ્યમંત્રી વિનંતી કરતો અમારા રાજકારણ આના અમાડલ इतक्या लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंकेचं निरक्षण करायचं आहे आणि असं कुठं होऊ नये की जेणेकरून निवडणूक यंत्रणेच्या काही दुसरा हा जनतेमध्येही एवढं त्यांची भूमिका याच्यामुळे याच्यात राजकारण हे यंत्रित सुद्धा काही करायचं नाही आणि म्हणून मी सांगतो तसे ठराव करा आणि ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं तुम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही स्वतःच्या गावातल्या लोकांचं म्हणणं ऐका महिलांचं म्हणणं ऐका आणि त्यांच्या म्हणणं स्वच्छ असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सरकार द्यायला हा आग्रह मुख्यमंत्र्यांच्याकडे करायला माझी किंवा उत्तमांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अडचण नाही या गोष्टी आम्ही करायला आणि हे गोष्टी अत्यंत आहे म्हणूनच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी आलेले आज पार्लमेंट चालू आहे आता इथून आम्ही जाऊन मुंबईला जाऊन जाऊन हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय खर्चा राहील हे कोणतरी आमच्या वतीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला वाटप होते याच्याबद्दलची काळजी घेऊया मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्यांना झोप नाही गेले काही दिवस काही झालं तर तो, तो हाच मुद्दा मानतात मला माहिती नाही रात्री झोपट काय बोलतात तर माझी खात्री आहे या हस्ताची सोडवणूक झाल्याशिवाय आमचा हा गणेश स्वस्त असणार नाही आणि तुम्ही त्यांना स्वस्त बसून देणार नाही <coughs> ही अवस्था त्यांची आहे आणि त्याबद्दल त्यांना मला फसूनचा मी धन्यवाद देतो मी काय अधिक बोलून विचार करत नाही इथं आल्याच्या नंतर चे, माझ्या आत्ता लक्षात आलं मी एकदा लोकशाही उभा आणि तुम्ही मला मतं दिली मी मत मागायला सुद्धा आलो न मागता तुम्ही मत दिली माझी रस्ताल केवळ विजयदा नेतृत्वाखाली प्रचंड मत त्या काळामध्ये मला मिळाली होती त्याला हे गावसुद्धा अफवाद नसतात आणि म्हणून तेव्हा मत दिली त्यासाठी आम्हाला उशीर दाखवणार मी आज या ठिकाणी मानतो सगळ्यांशी रजा घेतो आणि या कामाला आम्ही आम्ही स्वस्थ असणार नाही ही खाशी अभ्यास देतो आणि आपल्या सगळ्यांशी रजा घेतो जय हिंद जय धन्यवाद सगळ्यांनी हात वरती करायचा आहे शरद चंद्रजी पवार साहेबांचा विजय वरिया शरद चंद्रजी पवार साहेबांचा आजच्या कार्यक्रमाला ईएम हटाव बंदी करता बाकी जे खाली चला सगळे प्रशांत सुधाकर देशमुख सोलापूरचे महिला हे मार्करवाडी या ठिकाणी अमर उपोषणाला आजपासून बसणार आहेत तरी पोलीस प्रशासनाने त्यांना परवानगी द्यावी प्रशांत सुधाकर देशमुख हे आजपासून सोलापूरचे आहेत